नमस्कार. आता ऑफिसमध्ये अर्णवने सगळ्या स्टाफसाठी जेवण ऑर्डर केलेली असते, पण ईश्वरी जेवायला येत नाही म्हणून अर्णवला राग येतो. अर्णव ईश्वरीला म्हणतो, चल ना जेवायला, मुद्दाम करते आहेस ना तू असं, मी ऑर्डर केलं आहे जेवण म्हणून असं करते आहेस ना. तेव्हा ईश्वरी म्हणते, अहो सर ऐकून तर घ्या. तेव्हा लगेच अर्णव म्हणतो, मला तुझं काही ऐकायचं नाही आहे, आत्ताच्या आत्ता जेवायला चल. आता सगळं ते लावण्या बघते आणि म्हणते, बाप रे यार कधीपासून हिची एवढी काळजी घ्यायला लागला, ही जेवायला आली नाही तर ए आर तिला बोलवायला आला आणि अजून स्वतःसुद्धा जेवला नाही आहे. आता लावण्याला खूपच राग येत असतो, लावण्याचा जळफळाट होत असतो. तेव्हा आता अर्णव म्हणतो, चल ना आता पटकन. तेव्हा ईश्वरी म्हणते, नाही सर मी नाही येऊ शकत. अहो ऐकून घ्या सर, सर आज माझा उपवास आहे संकष्टीचा. ते ऐकून आता अर्णवला काहीच बोलावं ते समजत नसतं. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर म्हणूनच मी डबा आणला नाही आज, आज मी रात्री जेवणार डायरेक्ट, आता नाही मी नाही जेवू शकत. मग अर्णव म्हणतो ठीक आहे. अर्णव निघून जातो आणि विचार करत असतो की आता या मिस इंदोरने माझ्यासाठी एवढं मोठं काम केलं, मी तर तिच्यासाठी काहीच नाही केलं, परतफेड म्हणून मला ना तिच्यासाठी काहीतरी करण्याची खूप इच्छा आहे. तर आता इकडे लावण्या विचार करत असते, ए आर हा या मुलीच्या अगदी जवळ जात चालला आहे, मला काहीतरी केलंच पाहिजे, हिला ना आज चांगली ऑफिसमध्ये तोंडावर पाडते असं म्हणत आता ईश्वरी ज्या रस्त्याने बाजूने येणार त्याच जागेवर मुद्दाम लावण्या ही पाणी सांडून ठेवते. आता ईश्वरी तिथे येईल आणि तिचा पाय सरकेल आणि ती चांगलीच तोंडावर आपटेल. तर आता लावण्या त्याप्रमाणे पाणी सांडते आणि आता ईश्वरी ही तिकडून येत असते. आता ईश्वरी तिथे जवळ येणार आणि पाण्यावरनं पाय सरकणार, तोच बाहेर फोनवर बोलत अर्णव आलेला असतो. आता ईश्वरी पाण्याच्या इथे येते, तिचा पाय सरकतो. आता ईश्वरी पडणार, तोच जाऊन लगेच अर्णव तिला पकडतो आणि आता अर्णव आणि ईश्वरीला एकमेकांच्या एवढं जवळ बघून लावण्याला खूपच राग येतो. आता लगेच ईश्वरीचा पाय हा थोडासा मुरगळलेला असतो, पाण्यावरनं पाय स्लिप झाल्यामुळे तिला थोडंसं चालता येत नसतं, ती थोडंसं असं लंगडत चालत असते. तेव्हा अर्णव ईश्वरीला उचलून घेतो आणि ती काम करते, जिथे बसते तिथे तिला नेऊन ठेवतो आणि तिला खुर्चीत बसवतो. ते बघून अजूनच लावण्याचा जळफळाट होत असतो. माझा ए आर, माझ्या ए आरने हिला उचलून घेतलं, हिची लायकी आहे का ए आरच्या मिठीत जाण्याची? ए आर फक्त माझा आहे, मी त्याला कोणाचाही होऊ देणार नाही. या मिस इंदोरला, या ईश्वरीला तर मी इथून आता कशी काढते ना तेच बघ. मी तुझं नाही इथून आता इथे तुझे कमी दिवस ठेवले ना तुला इथे, तर आता नाव सांगणार नाही लावण्या. तर आता लावण्या प्लॅन करत असते आणि इकडे आता अर्णव त्याच्या केबिनमध्ये येऊन सारखा ईश्वरीचा विचार करत असतो. ईश्वरीला काय देऊ, तिचं लॉकेट देऊ का परत? पण जर तिचं लॉकेट दिलं आणि ती गेली तर, कारण ती म्हणाली होती ज्या दिवशी मी हे लॉकेट घेईन त्या दिवशी मी ही मुंबई सोडून जाईन. नाही नाही, मग हे लॉकेट दिलं तर ती मला सोडून जाईल, मग मी काय करू तिच्यासाठी, असं अर्णव विचार करत असतो. आता अर्णव ईश्वरीसाठी काय खास सरप्राईज प्लॅन करणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.